रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आज उल्हासनगर शहरामध्ये त्याची काय अवस्था झालेली आहे, कारण की शहराध्यक्ष नाना बागुल हे पत्रकार परिषद घेऊन सांगत आहेत की कशा प्रकारे त्यांनी कुणाशी युती केली आणि काय युती केलेली आहे. त्यांची युती ही शिंदे गटासोबत असताना अनेक कार्यकर्ते हे नाराज झालेले आहेत. त्यांना तिकीट न भेटल्यामुळे त्यांचा आक्रोश झालेला आहे. अशातच उल्हासनगर शहरामध्ये कदाचित आता दोन गट पडलेले आहेत, ज्यामध्ये बी बी मोरे आणि सोबतच अण्णा रोकडे हे जे जुने कार्यकर्ता आहेत, जुने नेते आहेत, त्यांनी आता आपला एक वेगळा स्टँड घेतलेला आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आपली युती ही जाहीर केलेली आहे. अशातच नाना बागुल यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की त्यांची ही युती ही शिंदे गटासोबत आहे आणि याबद्दल त्यांनी सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय घेतला आहे. परंतु यामध्ये असं दिसत आहे की गेली अनेक वर्ष झालं रिपाईमध्ये काम करण्यात केलेले आणि रक्त गाळलेले, घाम गाळलेले अनेक जे कार्यकर्ते आहेत यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांची हताशता समोर येत आहे. अनेक कार्यकर्ते हे समोर जरी बोलत नसले परंतु त्यांना असं माहीत झालेलं आहे की सध्या तरी रिपाईचं उल्हासनगर शहरामध्ये अस्तित्व राहिलेलं नाही आहे, कारण की कोणातल्या दुसऱ्या एखाद्या पक्षाशी गठबंधन करूनच त्यांना तिकीट भेटणार.
त्यांचा खर्चही केला का की नाही आपला समाज पुढे गेला पाहिजे, आपल्या समाजाला पुढे नाव झालं पाहिजे. आज त्यांनी अख्ख्या उल्हासनगरमध्ये आरपीआय पूर्ण झिरो केला नाना बागुलनी आणि नाना बागुलला पद हटवलंच पाहिजे इकडनं. नाना बागुल यांची माझी एकच भूमिका आहे की आम्हाला ह्या पदावरती नाना बागुल पाहिजे नाही. आणि पहिली गोष्ट, जे आम्हाला तिकीट दिलं नाही आमच्यावरती अन्याय केलेला आहे, हा अन्यायाचा आम्हाला काहीतरी पाहिजे फैसला. बस भाजपला करणार आहे की त्यांना दयामया आलती, गलती त्यांची पण आहे. दयामया जेव्हा त्यांना आलती, जेव्हा त्यांनी मला तिकीट घेतलं द्यायला, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. एकदम मी गावाला गेले पैसे विषय खर्च करून, आमचा एकच आहे, यांची बी गलती नाहीये असं मत आहे की यांची, पण जर नाना बागुल जर बोलला असता की दे त्या महिलाला, त्यांनी दिलं असतं. आणि त्यांची बी कुठे गलती आहे की त्यांचं ऐकून त्यांनी मला तिकीट नाही दिलं, ही कुठे त्यांची गलती आहे. आणि सदैव आम्ही यांच्या पाठीशी उभे आहेत.
मागितल्या होत्या, बदलापूरसाठी सीट मागितल्या होत्या. आम्हाला या निवडणुकाचा सुद्धा अनुभव काय फार चांगला नाही. अगदी मुंबईत आम्हाला जागा सोडल्या नाहीत. शेवटच्या घडीला स्वतः सीएमनी बोलून सीएमच्या बसल्यानंतर सुद्धा आम्हाला सीट मिळाली नाहीत. म्हणजे नेमकं काय चाललंय हे आम्हाला थोडंसं ऑकवर्ड वाटतं. तेव्हा आमचा पक्ष असल्यामुळं एक पक्ष म्हणून आम्हाला स्वतंत्र भूमिका घ्यावी लागेल ना. आमचा पक्ष संपूर्ण डिसइंटिग्रेट होत असेल, पूर्ण संपत असेल तर आम्हाला आमची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे ना. नाही, तसं होणार नाही. ते युती करण्या अगोदर नाना बागुल सुद्धा समंजस आणि सक्रिय चांगला कार्यकर्ता आहे, त्यांना सर्व राजकारण माहीत आहे आणि त्यांना हेही माहीत होतं आहे की भारतीय जनता पक्षासोबतच युती आहे. परंतु नाना बागुल यांनी माझी आणि आठवले साहेबांची परवानगी घेतली, मी आणि आठवले साहेबांनी व्यवस्थितपणे चर्चा केली आणि काय निर्णय घ्यावा उल्हास, कारण उल्हास.